रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दिवाळीनिमित्त आमदार रवी राणा यांच्याकडून गोरगरिबांना मोफत किराणा वाटप. आमदार रवी राणा यांच्या वतीनं गत 20 वर्षापासून त्यांच्या बडनेरा मतदारसंघातील गोरगरीब कुटुंबांना दिवाळीच्या पर्वावर मोफत किराणा वाटप केला जातो. अमरावती शहरातील झोपडपट्टी परिसरातील नागरिकांसह ग्रामीण भागातील गरीब कुटुंब तसेच मेळघाटातील आदिवासी कुटुंबियांना दिवाळीच्या पर्वावर हा किराणा वितरित केला जातो.
रवी राणा यांनी स्वतः यावेळी महिलांना किराणा किटचे वाटप केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल किराणा वाटपाचा शुभारंभ रवी राणा यांनी केला आणि दिवाळीपर्यंत प्रत्येक गावात गरजू व्यक्तींना हा मोफत किराणा दिला जाईल. दिवाळी गोरगरीब नागरिकांची आनंदात साजरी व्हावी यासाठी रवी राणा यांनी यावर्षी सुद्धा आपली परंपरा कायम ठेवली.